नमस्कार मी पंजाब डक तेरा तारखेपासून ते अठराच्या दरम्यान पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यात काही काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस पडणार आहे कुठं मुसळधार पडणार आहे सोलापूर जिल्हा सांगली जिल्हा जत जत त्याच्यानंतर सातारा पुणे अहिल्यानगर ह्या पट्ट्यामध्ये काय होणार आहे जरा मुसळधार पाऊस पडणार आहे पुणेकडे पडणार आहे त्यामुळे काय होणार आहे पुण्याकडे पाऊस पडल्यामुळे काय होणार आहे कोल्हापूरला पाऊस पडण्या जास्त पाऊस पडणार आहे त्याच्यामुळे काय होणार आहे नंतर राज्यामध्ये जे धरणं आहेत ते पश्चिम महाराष्ट्रातले सगळे धरणं भरले मग त्या धरणामध्ये पाणी येणार आहे परत पाणी सोडावं लागणार आहे म्हणून पूर परिस्थिती परत नद्याला पाणी वाढणार आहे म्हणून हे अंदाज खास करून पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी अंदाज लक्ष द्यायचा संपूर्ण कोकणपट्टी तेरा ते अठराच्या दरम्यान काही काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यामुळं काय होईल पुण्याकडे पाऊस पडल्यामुळे धरणाचं पाणी सुटल ते पाणी तिकडं सांगली साचाकडे येईल म्हणून त्याच्यामुळे नद्याच्या पाण्याच्या पातळीत वाढ होणार आहे म्हणून आता सतर्क म्हणून तेरा ते अठराचा हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर आपण मराठवाड्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की बाराच्या नंतर परत काय होणार आहे की बारा नंतर परत सोलापूर जिल्हा धाराशिव जिल्हा लातूर जिल्ह्याच्या मध्ये हे तेलंगणा कर्नाटक बॉर्डरच्या ह्या साइडच्या जिल्ह्यामध्ये सगळीकडे बाराच्या नंतर आणखी आणि मात्र तेराला मात्र ते पावसाचा आणखीन जोर वाढणार आहे तेराच्या नंतर पाऊस काय होणार परत पुढं सरकणार आहे मग तो पाऊस काय होणार आहे सोलापूर जिल्ह्यामध्ये तेरा ते अठराच्या दरम्यान अतिमुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून ही अंदाज सोलापूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना लक्षात द्यायचा लातूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तेरा ते अठराच्या दरम्यान अतिमुसळधार कोणता पाऊस लातूर जिल्ह्यामध्ये काही काही ठिकाणी पडणार आहे म्हणून हा अंदाज लातूर लगेच लक्षात यायचं की, लक्षा की नांदेड करत अकरा कर, कर तारखेपासूनच जोरात पाऊस सुरू होणार आहे म्हणून नांदेडच्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर यवतमाळ जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी आजच म्हणजे आजच यवतमाळ जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यरात्री दोन तीनच्या दरम्यान बऱ्याच ठिकाणी यवतमाळकडे देखील पाऊस येणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर तुम्हाला सांगू इच्छितो की पूर्व यदरमे चंद्रपूर गडचिरोली वर्धा नागपूर भंडारा गोंदिया अमरावती ह्या पट्ट्यामध्ये काय होणार आहे म्हणजे बारा तारखेपासूनच तिकडे पावसाला सुरुवात होईल म्हणून ही अंदाज लक्षात येतात पण त्याच्यानंतर तेरा ते अठराच्या दरम्यान तुम्हाला सांगू इच्छितो की कर्नाटकला देखील खूप अतिमुसळधार पाऊस पडणार आहे तेलंगणाला अतिमुसळधार पाऊस पडणार आहे कर्नाटकमध्ये विजयपूर झालं बेळगाव झालं मा बागलकोट कुलबुर्गी ह्या पट्ट्यामध्ये अतिमुसळधार पाऊस पडणार आहे त्याच्यामुळं सांगलीला देखील अतिमुसळधार काय काही भागाला पाऊस झोडपून काढणार आहे काही जिल्ह्याला झोडपून काढणार आहे सांगलीकरांनी हा अंदाज लक्ष द्यायचा कोल्हापूर जिल्ह्याला देखील अतिमुसळधार काय काही भागात पाऊस पडणार आहे म्हणून कोल्हापूरच्या जनतेने हा अंदाज लक्षात घ्यायचा तेरा ते अठराच्या दरम्यान कुडाळकडं आग। देखील अतिमुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून कुडाळ भागातल्या शेतकऱ्यांनी अंदाज लक्ष द्यायचा सातारा पुणेकडे खूप पाऊस पडणार आहे म्हणजे सातारा त्या शेतकऱ्यांनी तेरा, तेरा चा। ते अठराच्या दरम्यान तेरा ते सप्टेंबर ते अठरा सप्टेंबरचा अंदाज लक्ष द्यायचा त्याच्यानंतर सगळ्यात वंचित जिल्हा म्हणजे आतापर्यंत पावसाळ्यामध्ये कमी पावसाचा जिल्हा म्हणून ओळखला जाणारा अहिल्यानगर ह्या ह्या जिल्ह्यातल्या अहिल्यानगरच्या सर्व शेतकऱ्याला आनंदाची बातमी सांगतो आतापर्यंत अहिल्यानगरमध्ये पाऊस पडलेला नाही तर अहिल्यानगरमध्ये तेरा तारखेपासून त्या ते अठराच्या दरम्यान ज्या नदीला पाणी नाही आलं ज्या वाड्याला पाणी नाही व्हायला त्या वाड्याला तेरा सप्टेंबर ते अठरा सप्टेंबरच्या दरम्यान त्या दरम्यान त्या सहा पाच दिवसामध्ये पाणी वाहणार आहे म्हणून अहिल्यानगरच्या शेतकऱ्यांनी आंध्रॅक्सियचा संभाजीनगर देखील संभाजीनगर मध्ये जर कोणते जिल्ह्यात तालुके गाव जर वंचित राहिले असं तिथं देखील तेरा ते अठरा खूप पाऊस पडणार आहे जालना जिल्ह्यात देखील तेरा ते अठराच्या दरम्यान जोराचा पाऊस पडणार आहे त्याच्यानंतर जळगाव जिल्ह्यामध्ये देखील चौदा ते अठराच्या दरम्यान जर पाऊस पडणार आहे म्हणून हा नक्षा त्याच्यानंतर नंदुरबार धुळे नाशिक चौदा सप्टेंबर ते अठरा आठ एकोणीस सप्टेंबर पर्यंत ह्या उत्तर महाराष्ट्राकडे जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष यायचा त्याच्यानंतर इगतपुरी नाशिक कल्याण मुंबई पालघर मुंबईच्या जनतेने सतर्क करायचं कारण की मुंबईकडे देखील चौदा सप्टेंबर ते अठरा सप्टेंबर मुंबईकडे काही काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडणार आहे कुठं रिमझिम पडणार आहे म्हणून हाल लक्षायचा मुंबई जुन्नर म्हणजे पुणे जुन्नर भाग हे सगळीकडं त्याच्यानंतर संगमे ह्या सगळ्या पट्ट्यामध्ये सांगायचं झालं तर पाऊस म्हणजे सगळीकडे चौदा ते अठरा तास दरम्यान पाऊस पडणार आहे म्हणून खास करून हा सगळ्यांनी लक्षात येतात आणि खास करून सतर्क राहायचं कोणी की त्यामध्ये सांगायचं झालं तर लातूर जिल्हा परभणी जिल्हा बीड जिल्हा अहिल्यानगर त्याच्यानंतर सांगली जिल्हा सातारा पुणे कोल्हापूर कुडाळ आणि पुणे ह्या पट्ट्यात ह्या पट्ट्यातल्या म्हणजे मराठवाडा आणि पश्चिम त्या काही जिल्ह्यामध्ये म्हणजे काही जिल्ह्याच्या काही भागामध्ये म्हणजे तेरा सप्टेंबर ते अठरा सप्टेंबरच्या दरम्यान जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून त्यांनी सतर्क करावे